बोललाय की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल. काही
देवाचं म्हणजे देवाची, हा, मेवाची नाही.
नाही, काही काही वेगळी वेगळी गणित.
नाही नाही असं नाही. शेवटी आम्ही हरलोय असं काय माझी मानसिकता नाहीच आहे. आम्ही हरलेलो नाही नाहीच आहोत, कारण ज्या पद्धतीने ही निवडणूक ते लढले त्याला तोडीस तोड उत्तर आम्ही दिलेले आहे. थोडाफार फरक आहे, याचा अर्थ लगेच काही. आणि आता त्यांना टेन्शन आहे, कारण शेवटी एकदा फुटलेली फोडून आणलेली माणसं ही टिकवण्याचं टेन्शन हे फोडणाऱ्याला जास्त असतं, मला नाहीये टेन्शन.
साहेब, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे आम्हाला अडीच वर्ष महापौरपद देण्याची अशी मागणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते करतायत.
हो, तुम्हाला त्यांचा संबंध काय पण बाळासाहेबांशी त्यांचा संबंधच नाहीये.
उद्धवजी,
शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक आलेले आहेत शिंदेनी ते शिंदेनी त्यांचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते आता ताज हॉटेलला येथे काही दिवस ठेवणार आहेत. काय?
<laughs> त्यांना त्यांना भाजपची भीती वाटते, कारण ते जाऊ दे आता जास्त काही न बोललेलं बरं, कारण ते एकदा एकदा फुटलेले लोक कधी फुटू शकतात, सगळे सगळ्यांच्या संपर्कात असू शकतात.
त्यांना भाजपची त्यांना भाजपची भीती आहे का?
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छे
एकोणतीस एकोणतीस नगरसेवक त्यांचे आहेत, एकोणतीस नगरसेवक
त्यातले आमचे किती फोडलेले आहेत
पण त्यांना भीती आहे की म्हणून हॉटेलमध्ये त्यांनी ठेवलं असं वाटतं.
आता ज्यांनी ठेवले त्यांना विचारा.
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार महापौर मुंबईत बसला असता का?
एक एक मिनिट, एक
उद्धवजी, काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार आज मुंबईत महापौर असता का?
हा जरा बंद करू. हा काय म्हणता?
काँग्रेस सोबत असती तुमच्या तर आज तुमच्या इच्छेनुसार मुंबईत महापौर बसला असता.
या अशा अशा प्रश्नाला काय म्हणतात माहितीये ना, आत्याबाईला मिशा असत्या तर.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
अशी म्हण आहे मराठीत.
माईक घेऊन बोला सगळ्यांनी, तिकडे एक देतो.
उद्धवजी, आतापर्यंत महापालिका इतिहासात शिवसेना भाजप युती असताना भाजप महापौर पदापर्यंत पहिल्यांदा पोहोचते. याआधी उपमहापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे. तर पहिल्यांदा मुंबईचं महापौर पद भाजपला येत आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय की पहिल्यांदा मुंबईचा भाजपचा महापौर होतो आहे?
बघा एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठेही खचलेला नाहीये. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमचा आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाहीये तो बसावा न बसावा, पण त्यांची ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे हा विचार त्यांनी केला पाहिजे. लक्ष देत नाही आमची
या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी जर संयुक्त पत्रकार परिषद झाली असती.
नाही, पण विश्लेषण तुम्ही लोक करतायत ना, तेच विश्लेषण आम्ही बघतोय. पण एकत्र आहोत, मी मागेच बोललो, एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी होईल, सगळं होईल, सगळं होईल.
नाही, पण उद्धवजी, जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत
त्यांना काहीतरी हा
उद्धवजी अं,
जी जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत चर्चेतही नव्हती, त्याचे अठ्ठावीस नगरसेवक आले आहेत, तर एकत्रित लढले असते तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं.
चांगली गोष्ट. तुम्ही पण ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आले तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे चौऱ्याऐंशी निवडून आलेले, भाजपचे ब्याऐंशी आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरी सुद्धा त्यांचे ब्याऐंशीचे एकोणनव्वद झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरी सुद्धा चोपन्न फोडले होते तरी सुद्धा आमचे पासष्ट सहासष्ट निवडून आले. ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी, आता बघूया या एकवीस का बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस तीस सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला, उपयोग शून्य होईल. त्यांची त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकलं नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाहीये, त्यांनी सगळे बाहेरची लोक मांडीवर घेतले.